ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त शंकर पाटोले यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं तब्बल पस्तीस लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलंय. या धाडसी कारवाईमुळे ठाणे महापालिकेत खळबळ उडाली आहे. शंकर पाटोले हे ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे उपायुक्त असून त्यांनी यापूर्वी अनधिकृत होर्डिंग्ज, फलक, पोस्टर्स काढण्याच्या मोहिमांमध्ये पुढाकार घेतला होता. गेल्या वर्षीच्या मोहिमेत तब्बल तीन हजार आठशे एक्क्याण्णव अवैध होर्डिंग्ज काढण्यात आले होते. मात्र एवढ्या जबाबदारीच्या पदावर असलेल्या अधिकाऱ्यालाच लाच प्रकरणामध्ये रंगेहात पकडण्यात आल्यानं प्रशासनावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. विशेष म्हणजे बॉम्बे हायकोर्टानं काही महिन्यांपूर्वीच शंकर पाटोले यांच्या कामकाजावर शंका घेतली होती. ठाण्यातील अनधिकृत बांधकामं आणि अतिक्रमणांवर कारवाई करण्यात महापालिकेचा होत असलेला विलंब लक्षात घेऊन न्यायालयाने नाराजी सुद्धा व्यक्त केली होती. यापूर्वीही अनेक अधिकारी लाच घेताना सापडले, काहींना अटक झाली, पण नंतर काही काळात तेच अधिकारी पुन्हा पदावर दिसले. यामुळेच नागरिकांमध्ये नाराजी उसळली आहे. सोशल मीडियावर नागरिकांच्या भावना आणखी तीव्र दिसत आहेत. काहींनी प्रतिक्रिया सुद्धा दिल्या. आज पकडलं, उद्या सोडलं जाणार, मग पुन्हा त्याच खुर्चीत बसणार. एखाद्या पक्षात गेले की सर्व गुन्हे धुतले जातात. तर काही जण म्हणतात की प्रत्येक शासकीय कार्यालय भ्रष्टाचाराच्या विळख्यात आहे, संपुष्टात येण्याऐवजी तो वाढतोच आहे. सध्या एसीबी कडून चौकशी सुरू असून या प्रकरणात आणखी काही धक्कादायक नावं पुढे येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पहा जागृत रहा जागृत.